सांगायला 85,000.
सगळ्या कामाची गॅरंटर.
जुळलेले किती दिवसाचे आहेत, किती वर्षाचे आहेत?
2 वर्षाची जुळक आहे.
2 वर्षाचे जुळक आहेत. शेती कामाची, मारायची संपूर्ण खात्री आहे त्यांची.
सगळी सगळी मारायची सगळी गॅरंटी.
दिलेत का ते?
हो, दिले.
कितीला दिलेत?
ते दिले 75,000.
खरंच सांगा, जाऊ द्या.
हा, खरंच पण
खरंच 75ला. शेतकऱ्यांनी घेतलेत का व्यापाऱ्यांनी घेतले?
व्यापाऱ्याने घे.
व्यापाऱ्यांनी घेतले. कुठालच्या व्यापाऱ्यांनी घेतले?
आपले शिरूभाई तालखेड.
शिरोबर तालखेड. कोणत्या बाजारात असते ते?
हा, ह्याच्यात पाथरीत, आपल्या पात्रूड खालच्या बाजारात गेले.
अच्छा अच्छा, तिकडच्या खालच्या बाजारात असते समजा. बरं बरं. ते वासरू कोणाचं आहे? मामाचं आहे का?
वासरू ह्यांचं
बरं, नंबर सांगा चला तुमचा.
911278
911278 4714.
4714 14.
गाव कोणतं आहे आपलं?
माझं मग
मादळमुळे. तर मित्रांनो पाहताय असा सध्या बाजारभाव चालू आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामा काय सांगितलं वासराची?
वासराचे 71,000 रुपये.
71,000.
हा.
बरं, हे आता तुम्ही 71,000 सांगायला, हे काय वैशिष्ट्य काय इतकी किंमत सांगायला लागला?
हा, रेसवर चालतो हा.
रेसवर चालतोय, पळविलेला आहे त्याला आधी.
हा. हा, पडलेलं.
कशात पळवलेला आहे काय?
आकडा शंकरपटात.
शंकरपाटात पळविलेला आहे.
हो.
छकड्याला चांगला पळतोय.
बिलकुल.
बरं, मग आता जर कोणी गिरायक असेल, तुम्हाला खरीददार जर भेटला तर तुम्ही त्याचा गट पास करून देणार का, म्हणजे काय हाणून देणार वासरू, कसं देणार नेमकं?
हा. सेकंड पॉईंट करून सेकंड पॉईंट करून द्या.
हा, सेकंड पॉईंट करून देणार वासरू तुम्ही. आता सध्या पोझिशन कशी आहे त्याची? दात लावलाय त्यांनी का आदत आहे अजून?
नाही, आदत आहे.
आदत आहे आणखीन. आपलं गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे आपलं?
बारसवाडा. अंबड तालुका.
बारसवाडा, अंबड तालुका येतो तुम्हाला, जिल्हा जालना येतो.
हा.
तर पाहताय मित्रांनो, शंकरपाटावरचं वासरू जर कुणाला लागत असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सांगा 71,000 रुपये सांगतात मामा, व्यवहारात कसं होईल काय नेमकं? जरा 10-5 हजार रुपये मागं पुढं होऊन जाईल.
होईल थोडंफार मागं 10-5 हजार रुपये. हा, होईल होईल.
बरं, तुमचा मोबाईल नंबर असला तर मोबाईल नंबर सांगा.
हा, 9767 1885 55.
9767 1885 55. ठीक. कसे ते दातावर?
15 कडदात.
कडदात 1,15,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होऊन जाईल.
बरं, हे जांभळ्यांचे काय सांगितले?
हे कडदात यांचे 1.15.
हे बी कडदातच आहेत. यांची 1,15,000 रुपये सांगायला आहे. पाहताय मित्रांनो, 1,15,000 रुपयेच सांगा यांची बी. कडदातावर बैल आहेत. पलीकडच्या जोडीचे देखील 1,15,000 आहेत, कडदातावरच आहेत. त्या गावरान बारखाल्या गोट्याचे काय सांगितले?
हे 6-6 यांची 95.
6-6 दात, यांचे 95,000. बरं, हे कितीला दिले काय, कुणाला दिले?
हे व्यापाऱ्याला दिलेलं आहे पात्रीचे.
कुठालच्या साळेगावच्या पात्रीच्या व्यापाऱ्याला. बरं, कितीला दिले काय? अरे
ते 140.
1.40ला. तर पाहता मित्रांनो, आता व्यापाऱ्याला दिल्यामुळं खरी किंमत सांगता येत नाही, 4-5 हजाराच्या फरकाने सांगितली असेल किंमत थोड्याशा, कारण की आता त्यांना नेऊन पुढे विकायची असते, त्यामुळे खरी किंमत नाही सांगता येत. एक 4-5 हजाराच्या फरकाने जास्त सांगितली असेल. ए बरा, नंबर सांग ना.
7385 58 59 51.
हा हा, ठीक.
तर हे जी बैल पाहत आहे ते खाली पाथरीच्या बाजारात जाणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. जिजा काय सांगितले या बैलाचे?
याचे 40,000.
40,000. जुळलेला आहे.
हा,
बरं, ते वासरं कसे आहेत दादा?
चार चार दात.
चार चार दात. जुपणीच्या बोलीत आहेत?
हा, जोडी दे जोडी.
बर, झोपायला चांगली आहे.
झुपायला चांगले.
बरं, काय यांचे जिजा सांगायला?
सांगायला 82
सांगायला 82,000. व्यवहारात कमी जास्त.
होईल ना.
बरं, पलीकडचे कोण आले ते?
ते बी आपलेच आहेत.
बरं, त्यांचे 90 त्या जोडीचे.
90 दिले.
पलीकडचा फोडून कितीला, अलीकडचा फोडून कितीला?
55ला देऊ.
पलीकडचा 55. दातावर 4 आहे का 6 आहे? 2 आहे का? 2 दात पलीकडचा आहे मित्रांनो. 55,000 सांगाय त्याचे. अलीकडच्याचे 42,000. ह्यो बी 2 दात आहे. जिचा नंबर सांगा.
95 27 13 30 25 13 95 27 13 30 25.
95 27, 95 27च्या पुढं सांगा ना. 13 30 25. तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला.
कोणी बगर चालणार म्हणून
पाहता इथे लाईव्ह सौदा चालू आहे.
चालू असलं तर 55 किलो असतं आम्ही. त्यांचे बगर चालू देईन तुम्हाला ते.
या बैलांचा जोडीचा सौदा चालू. असं आहे का? गरीब आहे ते एकदम. काय कितीला मागते शेतकरी? काय
हा, शेतकरी.
कितीला मागतेत?
21.
21ला मागतेत. तुम्ही किती म्हणले जिजा? 1.40 म्हणलात. बरं, दातावर कसे आहेत वासरं? 6-6 आहेत. जुपणीच्या बोलीत आहेत सगळ्या. तर पाहता मित्रांनो, व्यापारी जे आहे 1,40,000 रुपये सांगत आहेत. शेतकरी 1,20,000 रुपयाला मागत आहेत. पाहताय तुम्ही, दातावरती 6-6 दात आहेत. शेतीची गॅरंटी आहे म्हणते. बघा, हे शेतकऱ्याचा लाईव्ह सौदाच चालू आहे सध्या.
नाही नाही, इकलं तसं नाही, डबल इकलं डबल कसं
तर पाहताय मित्रांनो. काका नंबर सांगा.
98 60 10 10 91 96.
98 60 10 91 96. तर मित्रांनो पाहताय सध्या लाईव्ह सौदा चालू आहे त्यांचा. चुल द्या. आता आपण थोडंसं लेट झाल्यामुळं आपण जे आहे ते आपल्याला पुढचा बाजार कव्हर करायचा आहे, त्याच्यामुळं आपण निघणार आहेत पुढं. आता पाहताय तुम्ही आजचा संपूर्ण बाजार इकडे बी हो का नोट हातात आहे, व्यवहार चालू आहे इकडे बी.
मी सांगितलं तुम्ही देणार नाही, तुम्ही म्हणला मी देणार. दोघं बोलल्याशिवाय काय होणार नाही.
किती सांगितले व्यापारी तुम्ही?
एकदा सांगतो.
1.10 सांगितले. दातावर कसे आहेत?
तास आहे.
6-6 आहेत. कितीला मागते शेतकरी? काय मागितलेच नाही का?
अजून नाही मागितलं. बोला की.
तर पाहता मित्रांनो, दातावरती 6-6 आहेत. आणि झोपण्याची वगैरे खात्री ओरिजिनल आहेत.
हा, ओरिजिनल ओरिजिनल.
तर मित्रांनो शेती कामाला सर्व झोपण्याची वगैरे खात्री आहे त्यांची.
एक दुधाची बघ साधी बारीक.
शेतकरी पाहतायत सध्या जोड आहेत.
चालेल का?
मागा ना, मागा काय 10 रुपयाला मागा ना.
म्हणल्याहून म्हणणार आहेत का तुम्ही? म्हणा घ्यायचं घ्यायचं म्हणा.
कितीला मागितले होय शेतकरी? 75ला मागितले. ठीक. आणि व्यापारी जे आहेत ते 1 लाख सांगतात. आता त्यांचा सौदा चलू देऊ आपण, चल द्या निवांत. तर थोडंसं तुम्हाला माहिती देण्यासाठी ते दाखवलं मी की कितीला मागतेत, काय करतेत. हट रे. मोठाल्या बैलाचं प्रमाण कमी आहे मित्रांनो बाजारामध्ये सध्या. मिडियम बैलच आहेत जास्त करून, एकदम मोठाल्या मापाचे बैल नाहीत सध्या बाजारामध्ये. पाहता ये अक्कलकोटचे व्यापारी घेतले काय? होय घेतले.
हा, घेतले दादा.
बर, अक्कलकोटला चालले आता.
जो टाकलेला.
मित्रांनो, जर कोणी अक्कलकोट साईडचे जर व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही जोड खरेदी करू शकता. त्यांच्याकडे दुसरा देखील माल असतो, त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर बोल.
7796 02 23 03.
7796 02 23 03. ठीक. तर मित्रांनो पाहताय, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितले याचे?
ये जे 85,000.
85,000 सांगितले. दातावर कसं आहे बरं? 6 दात आहे. झुपणे जापणे पक्क्या बोलीत आहे सगळ्या.
समजे बोली.
बरं, आणि पलीकडचा त्यो त्याचे काय सांगितले?
ते 70,000.
त्याचे 70,000. पलीकडचा काळ्याची आणि पांढऱ्याची जोड आहे का?
ते जोई जोडे.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.10.
1.10. बरं, मोबाईल नंबर सांगा.
8208 82 82 96.
8208 82 82 96. ठीक. तर मित्रांनो पाहताय असा सध्या बाजार भरलेला आहे. आणि हे पहा इकडं असं थोडंसं बैलाला शिंग वगैरे करणं चालू आहे नटवणं. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट हिरापूरच्या बाजारात येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. हो, व्यापारी किती यांचे?
त्यांचे सांगायला 90 आहे.
90 आहेत. दातावर कसे आहेत?
6-6 हजार.
6-6 दात आहे. बरं, पलीकडच्या जोडीचे
पलीकडचे 1.10.
त्यांचे 1.10. ते जुळलं का इतका?
हा, एक सहा आणि एक जोड.
एक 6 आणि एक जुळलं आहे. नंबर सांगा.
93 56 76 89 76 16.
हा. तर मित्रांनो पाहत आहे असा सध्या बाजार चालू आहे. आणि या टायमाला जास्त करून मित्रांनो बैल जे आहे ते बदला बदलीसाठी असते, जास्त करून बदलीचा माल असतो. तुमचेच का बैल? काय सांगितले?
त्यांची 1.10 सांगायचं.
1.10. शेतकरी कोणत्या गावचे? जळगाव. शेतकरीत व्यापारी? शेतकरी. 1.10 सांगायला, द्यायचं घ्यायचं काय होईल?
लाखाच्या वर.
लाखाच्या वर. एक बैल लय खराब आहे की हो. एक आहे समजा 50 55 60चा बी म्हणले तरी ह्यो काय आहे, हे 35ला ऐकत नाही ना. हिशोबाने सांगा ना, नियमाने
होईल ना मग.
कमी जास्त होईल. नंबर सांगा.
96 23 26 76 15.
96 23 26 76 15. तर मित्रांनो पाहत आहे शेतकऱ्याची जोडी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. घेत सगळं सगळं आले.
शेवट मग ध्यान 60 होतं तर ते म्हणले नाही, 70,000 रुपये त्याला बी म्हणलं.
काय सांगितले हो?
41.
1.40. दातावर 6 दात जुळलाय. 1,40,000. शेतकरीत व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी कोणत्या गावचे? शिरसदेवीचे. कितीपर्यंत द्यायचे काय?
10 कमी करू.
10 कमी करू. मोबाईल नंबर असला तर सांगा.
96 65 26 72 57 57.
96 65 26 72 57. ठीक.
जन्म 90ला.
पाहत आहे मित्रांनो, शेतकरी मागत आहेत 90,000 रुपयाला ही जोड. मिडियमच माप आहे, लय हाईट नाही काही नाही बैल, तरी बी सध्या रेट वाढलेले आहेत, त्याच्यामुळे 90,000 रुपयाला मागतात. दुसरी एक जोडी बघूया आपण, हे देखील शेतकऱ्याचीच आहे. काय सांगितले?
आपले 1.25 लाख.
हा, त्या बैलांचे 1.25 लाख. जुळलेले किती वर्षाचे असतील?
2 वर्ष.
2 वर्षाचे जुळक आहेत. बरं. शेतीतच वापरलेत का अजून दुसऱ्या कोणत्या कामाला वापरले? टायरला हाणलेले आहेत. किती चाललेले आहेत काय?
3 टना.
3 टनापर्यंत हाणलेले आहेत. कोणत्या कारखान्याला हाणलेले आहेत?
गुळमेश्वर.
गुलमेश्वर. कुठं आहे तो कारखाना? अच्छा अच्छा, हे चालचा का?
या मांडवा.
ह्या म्हणवा. कितीपर्यंत द्यायचे आहेत काय फायनल? फायनल
1.10 15.
1.10 पर्यंत द्यायचे आहेत शेवट शेवट. बरं, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा जरा,
नारायण जगदाळे.
मोठ्याने सांगा जरा.
दिलीप नारायण जगदाळे.
हां, मोबाईल नंबर 93 73 400
93 73 400 9 50 400 9 50.
409 50. ठीक.
हे मुळात मी घाबरले, मला म्हणलं जाऊ दे बाई, हजार आणल्या मला आणल्या आपल्या गोऱ्यात पण.
हो दाजी, रेसच्या खोंडाचे किती?
त्याचे जे संडासला गेले, थांबा जरा येतोय.
हा,
त्याचे 75 सांगायला.
घाला ती काठी या माणसाच्या टकुऱ्यात. काय माणूस आहे कट.
कट करा ना लाई. ए सांग रे भाऊ किती याचे त्याचा. हा.
75,000. जुळलाय का 6 दात आहे? 6 दात आहे. पळवायच वापरलेलं ना? कशात तुम्ही वापरतात म्हणजे पळवायला?
घोड्याचं.
शंकरपटात घोड्यासोबत कसं? शंकरपटात. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 83 29 34 02 55.
हे बसलेत मोकळे सगळे बैल इकून निवांत झालेत आता, भागलंय आता ह्यांचं, है का नाही दाजी?
काय भागले?
बैल इकायचं म्हणे आता इकल्यावर काय निवांतच असतं माणूस.
हे दोन्ही इकडे एवढे असे
हे कुणाचे आहेत? त्यांचे किती?
ते फक्त इथं झुलतं म्हणा, घरी गेलो किती
हा बरं झुलतंय. हा झुल्या म्हणून कितीला? झुल्या म्हणून कितीला?
जुले म्हणून चांगलं इथे म्हणजे इथं करतंय तसं म्हणून इकडे जाणार ते.
हा बरं बरं, किती सांगा ना किंमत तर सांगा ना त्याची.
90ला द्यायची ती.
90ला द्यायचे. दातावर कसे येतं?
आता 2-4
बरं नंबर सांगा दाजी तुमचा.
नंबर मला सांगता येत नाही ना,
ते मोबाईलच्या मागं टाकलेली चिठ्ठी, चिठ्ठी कुठे मागं टाकलेली?
त्याचा नंबर सांगितला नाही राहील नाही इथून हे काय काहीच नाही.
अरे नवी चिठ्ठी टाकायची मग काय त्याच्या आईला दाजीचं करावं. तर पाहताय मित्रांनो, असे सध्या बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच हिरापूर, नेकनूर, साळेगाव आपल्या जिल्ह्यातले 3 बाजार टॉपचे आहेत. 3 बाजारापैकी तुम्ही कोणत्याही बाजारात तुम्ही जे तुम्हाला सोयीस्कर पडतोय त्या बाजारात तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. हे बारकाले बैलाचे बघू. अय
रुईचे रुई.
अ शेतकरी, काय सांगितले बारकाले बैलाची?
हा त्याचे 62,000.
काय सांगितली किंमत? 62. दातावर?
काय म्हणले?
दाताला कसे येतं?
कडदात करते.
कडदात करते.
हा हा, वखराला चालू आहे.
चालू आहेत ओबाट्या का भोयट्या? आपल्या भोयट्या चालू आहेत.
नाही, भोट्या भोट्या चालू आहे.
कोणत्या गावचे आहेत?
रुई भाडीची.
रोही वायडीचे आहेत.
हो.
बरं ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजू सोनाजी मुसळे, राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
Mobile number, mobile number
Mobile number मला नाही सांगता येणार.
नाही सांगतायत? चल जाऊ दे. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे, 72,000 सांगते. फायनल फायनल कितीपर्यंत द्यायची होती आपल्याला तरी?
येऊ ना 60ला.
60ला. सध्या बाजारात काय भाव निघतोय तिचा? बाजारात भाव काय निघायला तिचा जोडीचा?
तिला 55ला 56ला माग देते याला.
55-56 पर्यंत मागणी आहे समजा, तुम्हाला 60 पर्यंत द्यायची.
माग दे. हा, मागणी. हो.
तर पाहता मित्रांनो, सध्या असा बाजार भाव चालू आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच बाजारात येऊन व्हिजिट द्या व खरेदी करा. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.